नमस्कार मित्रांनो, शिवम ॲग्रो यूट्यूब चॅनलमध्ये मी शैलेश तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती मी नेहमीच शेती, शेतीपूरक व्यवसाय आणि पशुपालकांना उपयुक्त असे शेळीपालन, मेंढीपालन आणि त्यांच्या व्यवस्थापनासंदर्भामध्ये व्हिडिओ बनवत असतो आणि त्याला तुम्ही उत्तम प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. मित्रांनो, आज मी एक नवीन विषय आपल्यासाठी घेऊन आलोय. तो विषय आहे की नवीन व्यवसाय सुरू करताना त्या पिलांची निवड कशी करावी किंवा ह्या संभ्रमामध्ये जास्त व्ह्युअर्स मला असताना दिसत आहेत. कारण आम्ही नवीन व्यवसायामध्ये उतरत असू तर आम्ही नेमके कोणत्या जातीच्या मेंढ्या निवडल्या पाहिजेत, पूर्ण प्रौढ असलेल्या मेंढ्या निवडून व्यवसाय चालू केला की लहान पिल्ले घेऊन सुरू केला पाहिजे. लहान पिल्ले घेतली तर त्याची मर जास्त होते, त्यामुळे काही लोक सजेस्ट करतात की मोठ्यापासून सुरुवात करा. परंतु हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की पूर्ण मोठ्या प्रौढ मेंढ्या घेऊन बंदिस्त करण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. हा, जर त्या बंदिस्त मेंढी पालनामधून तयार झालेल्या असतील तर मात्र तुम्ही मेंढ्यांपासून सुरुवात करू शकता. परंतु ज्या फिरस्ती मेंढ्या आहेत त्या आणून तुम्ही बंदिस्त करण्याचा प्रयत्न कराल तर ते 100% तुमच्यासाठी चुकीचं होईल. आता ही माझ्याकडे जवळ आलेली मेंढी आहे, ही लहानपणापासूनच माझ्याकडे आहे. तर तुम्ही आता पाहू शकता, तिला फिरलं चरायला गेलं तरी ती चारणार नाही अशी परिस्थिती. आता हे यांना मी आता छोटेखानी माझ्या बंदिस्त केलेलं आहे. याच्यामध्ये हे सगळे पिल्लं राहतात. अगदी त्यांची साफसफाई करून इथं शेजारी टाकले जाते एक. आणि हे कोंबड्या आहेत माझ्याकडे, त्या कोंबड्या ह्या सगळं व्यवस्थित निर्जंतुक करण्याचं काम करतात आणि खत विस्कडल्यामुळं आणि त्याची योग्य पद्धतीने माती होते. आणि यांना सुद्धा जर वाटलं की आपण उन्हात बसावं ते उन्हात बसू शकतात, सावलीत वाटलं तर सावलीत जाऊ शकतात. अशा पद्धतीने त्यांना छोटासा निवारा केलाय. त्यामुळे याच्यामध्ये फार मोठा खर्च करून मोठा फार्म उभारण्याची किंवा फार मोठ्या सुविधा त्यांच्यासाठी तयार करून कंपार्टमेंट वेगवेगळे करून सुरुवातीला मात्र एवढा खर्च करू नका. जर ह्या क्षेत्रामध्ये तुम्हाला करिअर करायचं असेल किंवा पुढे जायचं असेल तर सुरुवात मात्र छोट्यापासून करा, अनुभव वाढवा आणि अनुभव वाढल्यानंतरच तुम्हाला या व्यवसायामध्ये तुमच्या स्वतःच्या आत्मपरीक्षण करून व्यवसाय कितपत आपण वाढवू शकतो, आपल्याकडे किती साधनं आहेत, किती भांडवल आहे, त्याप्रमाणे आपण काय करू शकतो, ह्या पद्धतीचे निर्णय घेण्याची क्षमता ज्यावेळी तुमच्या तयार होईल त्यावेळेस तुम्ही स्वतः हे निर्णय घेऊन व्यवसाय कितपत वाढवायचा आणि याच्यामध्ये कोणत्या जातीची निवड करायची किंवा ह्या गोष्टी स्वतःच्या अनुभवावरून तुम्ही निर्णय घेण्याची क्षमता तुमच्यात असली पाहिजे, तरच तुम्ही या व्यवसायामध्ये टिकू शकता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मेंढ्यांमध्ये नेमक्या आता सध्या कोणकोणत्या जाती आहेत की ज्यामध्ये आपण व्यवसाय सुरू करताना त्यांची निवड करू शकतो आणि पिलांची निवड करताना नेमकी कशी केली पाहिजे याबद्दल आपण व्हिडिओ बनवणार आहोत. माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, तर पशुपालकांपर्यंत पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणी भूभागानुसार आणि तिथल्या स्थानिक परिस्थितीनुसार आपण शेळी पालन आणि मेंढी पालनाच्या वेगवेगळ्या जातींवरती लोक काम करताना पाहतोय, पशुपालक काम करताना पाहतो. तर मित्रांनो, यामध्येच मेंढी पालनाचा जर आपण विचार केला तर मॅडगाळ आणि नारी सुवर्ण या दोन जातींच्या मेंढ्यांना नवीन व्यवसाय सुरू करताना आपल्याला प्राधान्य देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण कोणती शासकीय योजना राबवतो त्यावेळेस ज्यावेळेस सुधारित जातींची निवड आपल्याला करावी लागते, त्यावेळेस यातल्या दोन जातींची आपल्याला निवड करावी लागते. तुम्ही आता या व्हिज्युअलमध्ये पाहू शकता, मी कसलंही प्रकरण किंवा कोणत्याही गोष्टी केलेल्या नाहीत, परंतु माझा अनुभव येण्याकरता जो सल्ला मी तुम्हाला नेहमी देतो, अनुभव येण्याकरता 4-2 पिल्ले आणून तुम्ही स्वतः एक वर्षभर त्याच्यावरती स्टडी करा. अगदी 15 ते 20 वर्ष आपण अभ्यास केल्यानंतर 15 ते 20 हजाराच्या नोकऱ्या मिळण्याच्यासाठी प्रयत्न करतो. म्हणजे थोडक्यात 25,000 रुपयाच्या नोकरीसाठी किंवा 50,000च्या नोकरीसाठी आपण 15 वर्ष अभ्यास करतो. तर माझं एकच म्हणणं आहे की ह्या व्यवसायामध्ये आपल्याला हजाराचं किंवा लाखाचं उत्पन्नाच्या आसपास आपल्याला उत्पन्न मिळू शकतं. त्यासाठी मग आपल्याला कमीत कमी वर्ष 2 वर्ष या व्यवसायामध्ये अभ्यास करावा लागेल, थोडंसं तज्ञ व्हावं लागेल आणि स्वतःचा अनुभव वाढवावा लागेल. त्यामुळे आपल्याला या व्यवसायामध्ये काम करताना स्वतःचा अनुभव वाढण्याकरता एक लहान पिलांची सुरुवात करा, स्थानिक जातीची निवड करा आणि स्वतः यांचं संगोपन कसं केलं पाहिजे किंवा यांचे स्वभाव कसा आहे, याचं नेचर कसं आहे, वाढीचे टप्पे कसे आहेत, ह्या गोष्टी, यांना होणारे आजार कोणते आहेत, लसीकरण कोणते केले पाहिजे, पिलांना नवीन जन्म झालेल्या पिलांची नेमकी काय काळजी घेतली पाहिजे, त्यांची मरतूक होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे, हे सगळे यांच्या वाढीचे टप्पे आणि ह्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत की त्या शिकण्यासाठी आपल्याला स्वतःला अनुभव असणं गरजेचं आहे. हॉटेल व्यवसायाचा विचार केला जर हॉटेल व्यवसाय करणाऱ्या मालकाला स्वतः किचन मधल्या सगळ्या गोष्टी माहीत असतील तरच त्याचा आचार व्यवस्थित काम करतो. आणि आपण जर शेळी किंवा मेंढी पालनामध्ये काम करणार असू तर आपल्याला स्वतःला ते प्रत्येक गोष्टीचा अनुभव असणं गरजेचं आहे, स्वतःला त्यातली माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून एक छोटेखानी आपल्या आसपासच्या परिसरामध्ये जर कुठं प्रशिक्षण शिबिर असेल तर ते आयोजित करायचं, कुठं चर्चासत्र असतील तर ते आयोजित करायचं. सरकारी अधिकारी आणि या व्यवसायामध्ये काही जुनी लोक असतात तर त्या लोकांचा सल्ला मसलत करायची. अशा पद्धतीने आपण आपल्या ज्ञानामध्ये भर पाडू शकतो. तर मित्रांनो, आजच्या विषयाला अनुसंगून मी तुमच्याशी हेच विषय चर्चा करणार आहे की नेमकी पिलांची निवड कशी करावी, पिलांची निवड करताना आपण काय काळजी घेतली पाहिजे, कोणत्या जातींची निवड केली पाहिजे. तर मित्रांनो, मॅडगाळ किंवा नारी सुवर्ण यापैकी कोणतीही जात तुम्ही व्यवसाय सुरू करताना वापरू शकता. नारी सुवर्ण आणि मॅडगाळ यामध्ये वजनवाढी आणि उंचीमध्ये फार मोठा फरक येत नाही, परंतु काटक शरीर काटक जर आपण विचार केला तर मग मात्र मॅडगाळ थोडीशी काटक आहे. उष्ण आणि कोरड्या हवामान असेल तर ती तग धरू शकते. नारी सुवर्ण ही कोणत्याही हवामानामध्ये सूट होऊ शकते. बंदिस्त करण्यासाठी नारी सुवर्णाला प्राधान्य दिलं जातं. नारी सुवर्ण ह्या जातीमध्ये दोन पिल्ले होण्याचं प्रमाण म्हणजे जुळ्यांचं प्रमाण हे जास्तीत जास्त आहे. म्हणजे बहुतेक पहिला रू मेंढ्यांना होणार नाही, परंतु दुसऱ्या तिसऱ्या येतानंतर त्यांना जुळ्याचं प्रमाण 100% त्यांना जुळं होतं. तसंच मॅडगाळमध्ये मात्र एक किंवा दोन याची पॉसिबिलिटी असते किंवा दोन होण्याची शक्यता 50%च्या आसपास असते. परंतु याचं वजन वाढीचा जर आपण विचार केला तर संथगतीने बी मॅडगाळ जातीचं जरी वजन वाढत असलं तरी एक पिल्लू प्रौढ होण्याकरता, म्हणजे सुरुवातीला तिला एक पिल्लू होण्याकरता त्या मेंढीचं वय लागवड होण्याकरता हे 12 महिन्याच्या आसपास असतं. तसंच 12 ते 14 महिन्याच्या आसपास हे जागतं. तसंच जर नारी सुवर्णाचा विचार केला तर ह्याच्यामध्ये 10 ते 12 महिन्यामध्येच ती मेंढी गाभ राहू शकते. त्यांच्या जर आरोग्याचा आपण विचार केला तर मॅडगाळ थोडीशी काटक आहे. नारी सुवर्णाची जरा आपल्याला तब्येतीच्या बाबतीत थोडीशी काळजी घ्यावी लागते, आजारपणाच्या बाबतीत काळजी घ्यावी लागते. म्हणजे थोडक्यात औषध आणि उपचारावरती आणि आपल्या मॅनेजमेंटवरती आपल्याला थोडंसं लक्ष जास्त द्यावं लागतं. खाद्याचा प्रमाण विचार केला तर मॅडगाळ जातीला जरा खाद्य कमी प्रमाणामध्ये लागतं. त्याच तुलनेमध्ये आपल्याला नारी सुवर्णाला खाद्याच्या बाबतीमध्ये थोडासा खर्च जास्त करावा लागू शकतो. जर उत्पादन जर क्षमता जास्त असेल तर त्याचा खर्च हा जास्त होणारच आहे, त्यामुळे ते त्या पटीतच होईल. परंतु मित्रांनो, मीट मार्केटसाठी जर आपण काम करत असू तर लोकांची पसंती ही थोडीशी गावठी पिल्लांना असते. आता तुम्ही माझ्याकडे पाहू शकता की हे पूर्ण मॅडगाळ पण नाहीत आणि नारी सुवर्ण पण नाहीत, पण याच्यामध्ये थोडंसं क्रॉस ब्रीड आहे. त्याचा परिणाम काय होतोय, आता तुम्ही हे माझ्या कुशीतलं पिल्लू पाहतात, हे एक 1.25 महिन्याचं पिल्लू असेल, 1 महिन्या वयाचं आहे. अगदी शांत स्वभाव. हा, तुम्ही आता पाहू शकता व्हिडिओ बनवतोय आपण, अगदी शांत, जसं आईच्या कुशीत बसलंय तसं हे पिल्लू बसलंय. हे शांत स्वभाव आहे ह्या प्राण्याचा. तुम्ही जर सुरुवातीपासून त्याला सवय जर लावली तर ते अगदी उत्तम प्रतीने व्यवस्थित राहतात. चारा व्यवस्थापन तुमचं व्यवस्थित असलं पाहिजे. जर एखादं पिल्लू आजारी पडलं तर ते थोडक्यामध्ये नीट होतं. आपल्या लहान मुलांना आपण जे औषध गोळीचं चारतो त्यामध्ये सुद्धा ते नीट होण्याचं प्रमाण जास्त आहे. तर मित्रांनो, आता मला या पिलांना तरी काही कसलाच खर्च आला नाही. आता तुम्हाला माग एक दिसत असेल, असाच एक 3 महिन्याचा पिल्लू आहे. ते सुद्धा वाढ एकदम अति उत्तम प्रगती आहे. 3 महिन्यामध्ये 15 किलोपेक्षा जास्त वजन, 17-18 किलोच्या आसपास वजन त्या पिलाचं झालंय. मी बाजारातून आणलेल्या पिलांची खरेदी ही नेहमी 12 ते 15 किलो वजनाच्या गटामध्ये असतील याच्या अंदाजावरती करतो. ह्या पिलांचं थोडंसं निरोगी आहेत का याचा अंदाज घेतो. जास्त त्यांना गळ्याला कुठं गलोला आहे किंवा ते कट करून जखम वगैरे झालेली आहे का, असं काही केलंय का, त्यांचं शेपूट आपण व्यवस्थित बघायचं, कुठं घाण वगैरे आहे का. जर ते त्याच्या पोटामध्ये काही विकार असतील किंवा त्याला जुलाब होत असेल तर ते सुद्धा आपल्याला त्यातून लक्षात येऊ शकतं की हे आजारी आहे. त्यांचा पोटाचा आकार, त्या पोटाच्या आकारावरून पण आपल्याला लक्षात येतं की हे पिल्लू आजारी आहे का किंवा याची वाढ व्यवस्थित होऊ शकते का. शरीर हे काटक असलं पाहिजे, व्यवस्थित डौलदार असलं पाहिजे, शरीराचा बांधा हा संतुलित असेल तर त्या पिलाची निवड करायला हरकत नाही. मग ते नारी सुवर्णाचा असो किंवा मॅडगाळचा असो. मित्रांनो, तुम्ही व्यवसायामध्ये नवीन आहात, तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या स्थानिक जातीची निवड करा. त्या स्थानिक जातीच्या निवडी केल्यानंतर मात्र सुदृढ आणि सुडौल असं शरीर असणाऱ्या पिलाची निवड करा. जर तुम्ही नवीन असाल व्यवसायामध्ये आणि लहान गटामध्ये खरेदी करा. जर तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला शक्य होत असेल त्या पद्धतीची खरेदी करा. पैसे वाचतायत म्हणून फार लहान पिलांची खरेदी करू नका. अति फारच लहान पिलांची खरेदी केली तुम्ही, त्यांचा आईचा सहवास नाही मिळाला, आईचं दूध नाही मिळालं तर पिलांची त्या मर होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे शक्यतो 2.5 ते 3 महिन्याच्या पिलांची खरेदी करा. 12 ते 15 किलो त्यांचं सरासरी वजन असलं पाहिजे, अशा पिलांची खरेदी करा. नवीन व्यवसाय सुरू करताना मात्र ह्या वातावरणाचा आणि सीझनचा अंदाज घेऊन केला पाहिजे. श्रावण महिन्याच्या आसपास जर काही खरेदी झाली असती तुमची तर तुम्हाला थोडासा फायदा याच्यामध्ये जास्त झाला असता, कारण आता मार्केटमध्ये थोडीशी मागणीमुळे 100-500 हजाराच्या आसपास तुम्हाला खरेदी महाग बसू शकते. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला सांगण्याचा हाच हेतू आहे की निवाऱ्यावरती फार खर्च करू नका. ही काटक जात आहे, तर शरीर असल्यामुळे त्या गोष्टी त्यांना ऍडजस्ट होतात. परंतु आपल्याकडे आल्यानंतर वातावरण सूट होईपर्यंत त्यांना थोडा त्रास होऊ शकतो. त्यामुळे त्यांच्या आरोग्यावर थोडं लक्ष द्यायचं. 2-3 दिवस त्यांना स्ट्रेस असतो, त्यामुळे त्यांच्या आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो. डिवर्मिंग करून घ्या. डिवर्मिंग केल्यानंतर पोटातले सगळे जंत काढल्यानंतर त्यांना लिव्हर टॉनिक चालू करून एक 2-3 दिवसाला जरी तुम्ही लिव्हर टॉनिक दिलं तरी लिव्हर टॉनिक पाजून त्यांची व्यवस्थित पाचनक्रिया व्यवस्थित झाली की त्या पिलांची लवकरात लवकर वाढ व्हायला सुरुवात होते. जातीची निवड, त्याचप्रमाणे योग्य पिलांची निवड हीच तुमच्या व्यवसायाची वृद्धीसाठी फार मोठी मदत करणार आहे. जर त्याचं वजन वाढ कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त वजन वाढ करून तुम्हाला जर मीट मार्केटमध्ये काम करायचं असेल, पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला पिलांची निवड करण्याची तुमच्याकडे कला असली पाहिजे. आणि या व्यवसायामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त दिवस काम करायचं असेल तर मात्र तुम्हाला मदर स्टॉक वाढवावा लागेल. स्वतःकडे स्वतःच्या मेंढ्यांना जे होणारे पिल्लं आहेत तर तुमचा पूर्ण प्रॉफिट म्हणून शिल्लक राहतो. आपण ज्या लोकांकडून पिल्लं खरेदी करतो ती लोक 2.5 ते 3 महिन्यामध्ये आपल्याला 5 ते 6 हजारामध्ये पिल्लू विकतात आणि पुढचे 3-4 महिने आपण त्याचा वाढीचा वेग आणि खाद्याचा खर्च वाढल्यानंतर आपण त्याला सांभाळून आपल्याला तेवढेच पैसे मिळतात. मग विचार करा, आईच्या दुधावर जगणाऱ्या पिल्लाला जर ते 5 ते 6 हजार रुपये ते 3 महिन्यात कमवतात आणि तिथून पुढे आपण एवढा खर्च करून, एवढा आहारावरती त्याचा खर्च करून तेवढेच पैसे कमवणार. मग आपल्याकडे स्वतःची पिल्लं तयार होणं किती महत्वाचं आहे. आपल्याला खरंच या धंद्यामध्ये फायदा करून घ्यायचा असेल, जास्तीचा नफा मिळवायचा असेल तर तुमच्याकडे मदर स्टॉक असला पाहिजे आणि स्वतःच्या गोठ्यामध्ये स्वतःची पिल्लं तयार करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये सुरुवातीला बेरजेचं गणित असतं, त्याच्यामुळे फार्म तुमचा लवकर मोठा होणार नाही. परंतु ज्यावेळेस तुमचा मदर स्टॉक मोठा होईल त्यावेळी दरवर्षी आता जन्मलेली पिल्लं, त्या पिल्लांना होणारे पिल्लं, स्टॉक वाढल्यानंतर त्या मेंढ्यांकडून सरासरी 15-16 महिन्यामध्ये तुम्हाला 2 वेतं होतात. त्या पद्धतीने त्यांची तुमच्या फार्ममध्ये वाढणारी संख्या ही नंतर गुणाकाराच्या पटीमध्ये वाढायला सुरुवात होते आणि तुमचा फार्म मोठा होत चालतो. कोणती गोष्ट एक दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये घडत नसते. तुम्हाला स्वतःमध्ये जसे बदल तुम्हाला हळूहळू करायचे त्याच पद्धतीने तुमच्या फार्ममध्ये सुद्धा सुधारणा करणं गरजेचं आहे. स्वतःचा अनुभव वाढवा, खर्च फार करू नका. जरी शासकीय योजना वगैरे असतील तर ही लोन वगैरे घेताना थोडासा विचार करा. आपल्याला तिथून अनुदान मिळत असलं तरी अनुदानासाठी म्हणून या व्यवसायामध्ये पडू नका. या व्यवसायामध्ये जर तुम्हाला खरंच आवड असेल, तुम्हाला याच्यात खरंच काहीतरी करायचं असेल आणि मनापासून वाटत असेल तर मात्र तुम्ही या व्यवसायामध्ये नक्की पडा आणि सुरुवातीला तुमच्या परिस्थितीचा आणि तुमच्या स्थानिक बाजारपेठेचा अंदाज घ्या. तुम्ही मीट मार्केटसाठी काम करणं गरजेचं आहे, शेळी पालनाचं गरजेचं आहे का मेंढी पालनाचं गरजेचं आहे, याचा अंदाज घेऊन तुम्ही या व्यवसायाची सुरुवात करा. मित्रांनो, पिलांची निवड कशी असावी याच्यामध्ये थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगितली. त्याचप्रमाणे कोणत्या जातीची निवड करावी या पद्धतीने आता तुम्ही जी उद्दिष्ट व्यवसायामध्ये ठेवली त्याप्रमाणे तुम्ही निवड करा. पण मी सजेस्ट करेल की पिलांची संख्या 2 होण्यासाठी नारी सुवर्ण जात ही चांगली जरी असली तरी सध्या मार्केटमध्ये नारी सुवर्ण जातीच्या मेंढ्या ची कमतरता आणि नवीन फार्मसाठी त्याला असलेली पसंती यामुळे यांना त्याचं शॉर्टेज आहे आणि त्याचाच फायदा घेऊन काही लोक त्यामधून जास्त पैसे कमवण्याच्या हेतूने ह्या पिलांची विक्री ही जास्त किमतीमध्ये करतायत. जर 5,000 रुपये ते 6,000 रुपये किमतीचं जर मॅडगेळचं पिल्लू घेऊन तुम्ही व्यवसाय सुरू केला तरीही तुम्हाला तोच अनुभव मिळणार आहे. अनुभव येईल, तुमच्या लक्षात येईल की नारी सुवर्णाचा काय फरक आहे आणि याचा काय फरक आहे, ह्या गोष्टी तुमच्या लक्षात यायला सुरुवात होईल. त्यावेळी मात्र तुम्ही नारी सुवर्णाचे पिल्लांची एक वेगळी बॅच आणून तुम्ही ती त्याच्यामध्ये काम करू शकता. आणि तोपर्यंत कदाचित नारी सुवर्ण जातीच्या बऱ्यापैकी पिल्ल मार्केटमध्ये उपलब्ध होतील आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला ते जरा कमी दरात मिळायला मदत होईल. म्हणून सध्या नारी सुवर्णपासून सुरुवात करण्याची घाई करू नका. सुरुवात करताना मात्र स्थानिक बाजारपेठेतून आणून करा, परंतु त्याची वाढ लवकर होईल, सुडौल बांधा असेल, चांगल्या पद्धतीची पिल्लं दिसत आहेत, टवटवीत दिसत आहेत, चमकदार डोळे दिसत आहेत, ओलसर नाक आहे, लांब कान आहेत, हातपाय लांब आहे. वजन चेक करताना ह्या पाठीचा कणा आणि मांडीचा रान या पद्धतीने चेक करून तुम्ही त्याची निवड करू शकता. ही माझी फार्ममध्ये आली 2 वर्षापूर्वीची मेंढी आहे. अतिशय शांत स्वभाव असलेल्या ह्या जनावर आहेत. तिथे आता ते ही जी ग्रॅनी, ग्रॅनी माझ्या मुलांनी तिचं ग्रॅनी नाव ठेवलं. ही ग्रॅनी सुद्धा तिचं पहिलंच पिल्लू आहे. अगदी शांत स्वभावाच्या प्राणी आहे. त्यामुळे तुम्ही मेंढी पालन, शेळीपालन आणि मेंढी पालनामध्ये मेंढी पालनाला प्राधान्य द्यायला काहीही हरकत नाही. आणि खरंच बेरोजगार तरुण असतील, महिला वर्ग असेल, ती हा उत्तम पर्याय आहे. छोटेखानी व्यवसाय, घरासमोर असलेल्या 4-2 गुंठे जागेमध्ये तुम्ही ही 10-20 पिल्लं आणून सुद्धा तुमच्या व्यवसायाची सुरुवात करू शकता. आणि मग ज्यावेळी तुम्हाला मोठ्या प्रमाणात करायचे त्यावेळी पूर्ण नॉलेज घेऊन तुम्ही एखादी कर्ज योजना, सरकारी स्कीम वगैरे घेऊन सुद्धा या व्यवसायामध्ये स्वतःची वृद्धी करू शकता आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हा व्यवसाय वाढवू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पिलांची निवड कशी करावी आणि कोणत्या जातीची तुम्हाला मेंढ्या निवडता येतील किंवा पिल्ले निवडता आणि का मदत होईल, त्या पद्धतीने एक मार्गदर्शक म्हणून मी एक छोटासा व्हिडिओ बनवला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर पशुपालकांपर्यंत पाठवा आणि या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.